की नुसते खतं भरमसाठ टाकून काही फायदा नसतो, आपण त्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. त्यांनी आम्हाला ABC formula दिला, त्यानुसार आम्ही ते अप्लाय करत गेलो आणि मागच्या 3 वर्षाचा अनुभव असा आहे की त्याचा आम्हाला फायदाच झालेला दिसलेला आहे. आणि मालाची शायनिंग, साईज, ज्या डाळिंबासाठी आवश्यक गोष्टी असतात ते सगळं पुरेपूर झाडाला भेटत असल्यामुळे झाडाचीही क्वालिटी व्यवस्थित राहते आणि फळाची क्वालिटी तर तुम्ही बघू शकता. आमचं एकूण 8 एकर क्षेत्र आहे. पैकी आम्ही 1.5 एकरामध्ये डाळिंबाची बाग केलेली आहे. याच्या अगोदर इथं आम्ही कपाशी वगैरे पिकं घ्यायचो, पण त्यात काही एवढं परवडत नव्हतं. त्यानंतर मग कोरोनाच्या काळात समजा 2020ला आम्ही डाळिंबाची लागवड केली. नंतर आम्ही डाळिंबाबद्दल आम्हाला काही एवढी माहिती नव्हती. नंतर ओम ॲग्रो यांच्याकडून समजलं की BT गोरे सर आहेत, ते मार्गदर्शन वगैरे करतात व्यवस्थित. आम्ही त्यांना यूट्यूबला असं किंवा कॉलवर फॉलो केलं आणि मग त्यांनी आम्हाला वेळोवेळी पाण्याचं व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, औषधी वगैरे याच्याबद्दल सर्व व्यवस्थित माहिती दिली. आणि आता समजा 3 पिकं झाली तर आता BT गोरे सरांचं खूप मार्गदर्शन लाभलं की नुसते खतं भरमसाठ टाकून काही फायदा नसतो, आपण त्याचं व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. त्यांनी आम्हाला ABC formula दिला, त्यानुसार आम्ही ते अप्लाय करत गेलो आणि मागच्या 3 वर्षाचा अनुभव असा आहे की त्याचा आम्हाला फायदाच झालेला दिसलेला आहे. सरांकडूनच आम्हाला ॲव्हेनो किटबद्दल समजलं. त्याच्यानंतर आम्ही ती यूज करायला सुरुवात केली. दर आठवड्याला एकरी 7 लिटर या प्रमाणात आम्ही ती यूज करत होतो. हळूहळू त्याचा परिणाम पण खूप चांगला दिसू लागला आणि त्याच्यामध्ये झाडाला जे न्यूट्रियन्स लागतात समजा मायक्रोन्यूट्रन वगैरे ते सगळं व्यवस्थित भेटत गेलं. झाडाला कुठलीही डिफिशियन्सी येत नव्हती आणि त्याच्यामुळं फळाची झाडाची क्वालिटी मेंटेन राहील. आणि आता तुम्ही बघू शकता डाळिंबाचं ह्यावर्षी आमचा 5वं वर्ष आहे, त्याच्यावर आता सध्या चौथा माल समजा आहे जो की पुढच्या महिन्यात हार्वेस्ट होईल. आणि मालाची शायनिंग, साईज, ज्या डाळिंबासाठी आवश्यक गोष्टी असतात ते सगळं पुरेपूर झाडाला भेटत असल्यामुळे झाडाचीही क्वालिटी व्यवस्थित राहते आणि फळाची क्वालिटी तर तुम्ही बघू शकता. ॲव्हेनो किट बरोबरच आम्ही कौसा मॅक्स हे पण जेव्हा फुलं अवस्थेत फळाचं असते तेव्हा कौसा मॅक्स यूज करतो, त्याचाही चांगला रिझल्ट आहे. गळती वगैरे ह्या गोष्टी होत नाही एवढ्या आणि नंतर क्वालिटी पण चांगली होती आणि भविष्यात जे फळ तयार होतं मग त्याला साईज तर येतेच, किंवा 400 प्लस तरी फळ जातच जात. मी जेव्हा ॲव्हेनो किटबद्दल तुम्हाला म्हणालो तर त्याप्रमाणे तिचा खर्चाचाही डोक्यात आला असेल. त्या ॲव्हेनो किट आणि युरिया हे मिक्स करून आपण जे सोडतो त्याचा साधारणतः सरासरी खर्च काढला तर तो फक्त 17 रुपये आहे आणि 17 रुपयात मार्केटमध्ये असं कुठलंच मायक्रोन्यूटन अवेलेबल नाही, याची तुम्हाला पण कल्पना असेल. माझा सर्व शेतकरी मित्रांना एकच सांगणं आहे की आपण जी पारंपरिक शेती आतापर्यंत करत आलेलो आहे ती ह्या पिकांसाठी उपयुक्त नसते. तर वेळोवेळी याच्यात अपडेट राहावं लागतं आणि ते अपडेट राहण्यासाठी श्रीयुत गोरे सर असतील यांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेत चला. Pranam Agro असेल, ॲव्हेनो किट असेल, कौसा मॅक्स असेल, असं वेळोवेळी तुम्ही यूज करत चला, तुम्हालाही आमच्याप्रमाणेच फायदा दिसून येईल.